श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनल मनापासून स्वागत आहे तर बघा प्रत्येक आई वडिलांना तरी त्यांची त्यामध्ये त्यांना यश मिळावे असं जर तुम्हाला वाटत असेल तर उद्या वसंत पंचमीला तुम्हाला एक प्रभावी उपाय करायचा आहे वसंत पंचमीच्या दिवशी तुम्ही तुमच्या मुलांच्या किंवा मुलींच्या जिभेवर जर हे एक अक्षर जर काढले तर त्यांचा सकारात्मक परिणाम मुलांवर होईल मुले बुद्धिशाली होतील त्याचबरोबर मुलांची एकाग्रता देखील वाढेल हे अक्षर कोणते आहे व कसे काढायचे आहे व कधी काढायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका तर बघा उद्या आपल्या प्रत्येक आईंसाठी खूप महत्वाचा दिवस आहे उद्या वसंत पंचमीला काय करायचं असतं तर सगळ्या महिलांना असं वाटत असतं की माझ्या मुलाने किंवा मुलीने प्रत्येक क्षेत्रात यश मिळावं सगळ्या आईंना असं वाटत असतं वसंत पंचमी हा दिवस माता सरस्वतीचं पूजन करण्याचा सगळ्यात महत्वाचा आणि प्रभावी दिवस आहे उद्या आपल्याला काय काय करायचे आहे तर बघा वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीची आपल्याला विधिवत पूजा करायची असते सरस्वती असते तो व्यक्ती संपूर्ण जगावर ज्याच्यावर सरस्वती मातेची कृपा असते त्याला कधीही कुणीही अडवू शकत नाही त्याला यश मिळतच तर सरस्वती मातेची कृपा असावी असं सर्वांना वाटत असतं कारण सरस्वती माता आणि गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे तर सर्वांनी हा प्रभावी उपाय करायचा आहे लहानपासनं मोठ्यांपर्यंत जरी तुमचे मुलं असतील सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे आता त्यामध्ये जर तुमचे मुलं बाहेर गावी शिक्षणाला राहत असतील तर तेव्हा काय करायचं तर त्यांनी हा उपाय स्वतः आपल्यासाठी करायचा आहे त्याचबरोबर वडिलांकडून हा उपाय करून घ्यायचा आहे ह्या वसंत पंचमीला श्री पंचमी तसेच ज्ञान पंचमी देखील बोलतात याच दिवशी विद्येची व ज्ञानाची देवता माता सरस्वती ब्रह्मदेवांच्या मुखातून प्रकट झाली असे म्हणतात यामुळे माता सरस्वतीची पूजा केली जाते तसेच या दिवशी माता सरस्वतीची पूजा केल्याने तुमची एकाग्रता देखील वाढेल ज्ञानाचे उपासक वसंत पंचमीच्या दिवशी विधीपूर्वक पूजन करत असतात या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करायचे आहे असे बोलले जाते तर सकाळी उद्या आपल्याला लवकर उठून सुचिरभूत आपण सुद्धा आणि आपल्या मुलांना सुद्धा पिवळ्या कलरचे वस्त्र परिधान करायचे आहे त्याचबरोबर सर... सर्वात महत्वाचा जर तुमच्याकडे माता सरस्वतीचा फोटो नसेल तर तुम्ही आज आणून घ्या कारण उद्या आपल्याला माता सरस्वतीची विधिवत पूजा करायची आहे त्याचबरोबर जर तुमच्याकडे फोटो नसेल यंत्र असेल तरी सुद्धा चालेल किंवा मग मूर्ती असेल तरी सुद्धा चालेल फोटो किंवा यंत्र किंवा मूर्ती या एक तरी जर तुमच्याकडे असेल तरी सुद्धा चालेल तर तुम्हाला एक पाठ घ्यायचा आहे छोटासा किंवा मग चौरंग घ्यायचा आहे त्यावरती <जाए>; तुम्हाला पिवळे वस्त्र अंथरायचे आहे थोडेसे तांदळाची रास ठेवायची आहे आणि त्यावर आपल्याला फोटो किंवा यंत्र किंवा मग मूर्ती ठेवायची आहे जर तुमच्याकडे फोटो किंवा यंत्र असेल तर त्यांची आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून धूप दीप ओळायचं आहे त्याचबरोबर जर तुमच्याकडे सरस्वती मातेची मूर्ती असेल तर त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे अभिषेक करताना तुम्ही श्री सुक्ताचे पठन करू शकतात किंवा मग सरस्वती मंत्राचा जप सुद्धा करू शकतात अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला मूर्तीला स्वच्छ पुसून जागेवर ठेवून पंचोपचार पूजा करायची आहे तर अशा प्रकारे आपल्याला उद्या तुम्हाला हे पूजन जे आहे ते सकाळीच करून घ्यायचं आहे त्यानंतर जो काही मी उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता तर या दिवशी कोणत्याही शुभ कार्य करण्यासाठी सुद्धा आपण सुरुवात करू तसेच या दिवशी लहान मुलांचं अन्नप्राशन सुद्धा तुम्ही देखील करू शकतात म्हणजे तुमच्या घरात जर छोटे बाळ असेल आणि त्याला तुम्हाला पहिल्यांदाच अन्नाचे प्राशन करायचे असेल तर ते देखील तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकतात कारण उद्याचा दिवस खूप महत्वाचा आहे आईन ज्या दुधाकडून त्याला अन्नाकडे न्यायचे असेल तर उद्याचा दिवस उत्तम आहे आता आपल्याला आपल्या मुलांच्या जिभेवर ते एक अक्षर काढायचे आहे ते म्हणजेच तुम्हाला एम अक्षर हे तुम्हाला मधामध्ये दर्भाच्या काडीने किंवा मग सोन्याच्या काडीने तुम्हाला हा तुमच्या मुलांच्या जिभेवर काढायचे आहे जर तुमचे मुलं लहान असतील तरीसुद्धा काढायचे आहे मोठे असतील तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय नक्कीच करायचा आहे आता दर्भाची काडी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सोन्याच्या काडीने काढा म्हणजे एक आभूषण सोन्याचं आभूषण सर्वांकडेच असते तर तर ते तुम्हाला मधामध्ये बुडून एम हा तुमच्या मुलांच्या जिभेवरती हा अक्षर आवर्जून काढायचा आहे हे अक्षर बुद्धी वाणी ऐश्वर देणारा माता सरस्वतीचा बीज मंत्र आहे हा बीज मंत्राचा उच्चार करणारा नेहमी विद्वान होतो म्हणूनच आई वडिलांनी मुले लहान असतील तर आपल्या मुलांच्या जिभेवर ते हा अक्षर जो आहे तो आवर्जून लिहायचा आहे तसेच तुम्ही तांदळाच्या भरलेल्या ताटलीमध्ये सुद्धा लहान मुलांकडनं हे अक्षर तुम्ही काढू शकता त्याचबरोबर तुम्ही ओम श्री हे अक्षर देखील काढू शकतात त्यामुळे मुलांचा बौद्धिक विकास चांगला होतो मुलांनी ह्या दिवशी शिक्षणाला सुरुवात केली तर मुलांना माता सरस्वतीचा आशीर्वाद मिळतो हा आशीर्वाद मिळल्यामुळे त्यांची वाणी शुद्ध होते तसेच त्यांचे अभ्यासात मन देखील लागते आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत असते त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळत असते तर अशा प्रकारे आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या मुलांच्या जिभेवरते हा एक अक्षर जो आहे तो आवर्जून लिवायचा आहे त्याचबरोबर उद्या आपल्याला अकरा माडी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे तेच तुम्हाला एम हा मंत्र जो आहे तो सुद्धा तुम्हाला एकशे आठ वेळा तरी तुम्हाला जप करायचा आहे तर अशा प्रकारे साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला सरस्वती माताचं पूजन सुद्धा करायचं आहे आपल्या मुलांकडनं त्याचबरोबर त्यांच्या जिबेवरती तुम्हाला हा एक अक्षर सुद्धा काढून घ्यायचा आहे त्यामुळे तुमच्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होईल तशी शक्ती सुद्धा त्यांची वाढेल आणि माता सरस्वतीची कृपा त्यांच्यावरती राहील व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत स्वामी समर्थ